हे चांगलं हापशीला बी चांगलं पाणी हापस भाऊ, हापस हापस दर्शक. तेव्हा थोडं सुद्धा हापसलं का पाणी यायला आता नदीला पाणी पुरं साचलेलं ना. तर मंडळी, हवा पाहू शकता तुम्ही, आज गाड्या आणल्यात आम्ही धुवायला नदीला. ही आमची इथलची नदी पहा, तुम्ही पाहू शकता पाठीमागं. आणि हापशी पण इथं पहा बोर. हे बा, हे चांगलं हापशीला बी चांगलं पाणी हापस भाऊ, हापस हापस दर्शक. तेव्हा थोडं सुद्धा हापसलं का पाणी यायला आता नदीला पाणी पुरं साचलेलं ना. हे पाहू शकता तुम्ही, तिथं चांगलं पाणी वारलं तेव्हा. एका ते पलीकडचं पाणी इकडे उतरलं अलीकडं. गाड्या गिड्या आणल्यात धुवायला. मग आम्ही म्हटलं आता दसऱ्याचं धुवून टाकाव. इथं आणली होती आपली गाडी गिडी धुवायला. नदीला आलेलो पाहतो मित्रांनो आम्ही आता. हे चाललंय पाणी गिनी घेणं आता हापशिवून या बा.
पप्पा, तुम्हाला
ए, तिकडे पाठीमागं नको इकडं.
पाणी पाहिजे का तुम्हाला?
पाणी आहे ना बाबा, आज ऊन पडलेलं आहे पा, चांगलं ऊन पडलेलं आहे. गाड्या गिड्या धुतल्यात मस्त. आता जरा पाणी गिणी टाकून घेतो गाड्यावर. नदीला चालू मग कुठं 50-50 रुपये द्यायचे राव धुवायला. 50 रुपये द्यायला लागते गाडी धुवायला. त्यासाठी मग इकडं नदीला घेऊन आलो मी गाड्या आता.
बघू शकता मित्रांनो तुम्ही कसं गढूळ पाणी.
गढूळ?
मग ते काय गढूळ?
तर मंडळी, आता गाड्या गाड्या धुतलेल्या आहे पहा आपण इथं. पाहू शकता पाठीमागं. आता तुम्हाला पुढं दाखवतो दसक नदीला पाणी आहे का नाही, नक्कीच पहा तुम्ही. हे पाट आहे पहा आमचं, म्हणजे छोटासाच पाट आहे, जास्त मोठा पाट नाही आहे नदीला. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवतो तिथं नेऊन मी. चांगलं म्हणजे 2-3 वर्षापासून पाणी नव्हतं पाणी नदीला आमच्या. आता चांगलं पाणी झालं, आज ऊन पडलेलं आहे. हे पहा इथं पाठीमागं पाहू शकता तुम्ही, पाणी वाढायला हे बा, चांगलं पाणी लगे हे बा. म्हणजे एवढं तर नाही, पण एवढं भरपूर झालं आमच्या इथं, कारण की आता पाणीच नव्हतं पहा आमच्या इथं. आणि आम्ही हे बा, त्या तिथं उभा आहे आपला लहान भाऊ. इथं गाडी गाडी धुतलेलं आहे पलीकडं पाठीमागे. हे काही पोरी गिरी चालू आहे कपडे धुवायला, बारखाला लक्ष्मी आहे गावातले, काही धुणे धाणे धुवायला. चांगलं पाणी येईल त्या मानानं. आता आमच्या इथं झालं 3-4 वर्षापासून पाणी नव्हतं. चांगलं पाणी आहे का गाड्या गिड्या धुतल्यात पहा आता. मंडळी पाहू शकता तुम्ही, चांगलं पाणी गिणी आलेलं नाही त्याला. ए खाली पाय, गाड्या गिड्या धुतल्यात आता. तेव्हा सायकली गेली की पोरं सायकल धुवायला पाय. हे का शॅम्पू गिम्पू आणून धुणं चालू आहे. ए आधी इकडे हे पहा, आमचा आदित्य काय करायला. अरे काठीने फेकून नदीत. तर मंडळी पाहू शकता, आम्ही आलेलो आता घरी. <clears throat> गाड्या गिड्या धुवून आणल्यात आम्ही नदीहून. आता लावल्या परत गाड्या तिथं. तेव्हा पाहू शकता तुम्ही वाडग्यामध्ये एका लेकर खेळायला गाड्या गिड्या तिथं लावल्या जातात. घरी आलोत आम्ही. हे पहा कसा आराम चालला पहा घरी. ए स्वाती,
काय?
पहा कसा आराम चाललाय.
मग काय करावं?
आहे का?
काम आवरल्यावर बसा.
हा.
काम आवरल्यावर बसावं का? म्हणून झोपतच ना. काम आवरलं तुम्ही झोपा.
तर मंडळी पाहू शकता, पहा आता आम्ही घरी आलो. आता मस्त झोपा गिपा चालू आहे पहा यांच्या इथं.
तुम्ही झोपा.
हा.
तुम्ही झोपा.
तर मंडळी, तुमच्या सर्वांना हॅपी दसरा. मंडळी, दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
हा, दसऱ्याच्या.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, दसरा.
दसरा, हॅपी दसरा मंडळी, हॅपी दसरा.
दसऱ्याला नवऱ्याची पाय पडते.
काय माहित नाही बाबा.
मला नाही माहिती.
हा.
मला नाही माहिती.
चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.